काही भेट नाही. आता काहीला वाटत असेल ताई बोलतच नाही, बोलतच नाही बरं का, दोन्ही चॅनल बोलत नाही, बोलत नाही. मी बोलायला तयार आहे, फक्त वक्ता ऐकणारा माझ्या उंचीचा आणा, मग मी बोलते.
क्या बात है, वाह.
हा, माझ्या उंचीचा म्हणजे ज्या लोकांची ओळखच जर माझ्यापासून होत असेल त्यांच्या बाबतीत मी कुठून सुरुवात करू? आज म्हणजे या आळंदीमध्ये गेले 18 वर्ष मी राहते. आगाव महाराज इतके कीर्तनं केले, इतके कीर्तनं केले, आता या प्रसिद्धीची गरज राहिली नाही. हा, माझा परिचय बऱ्याचशा वक्त्यांनी दिला तुम्हाला अगोदर. मग काही लोक कोण आहेत सुनीताताई, पहिले वारीमध्ये लोक मला कीर्तनं घेण्यासाठी घरी भेटायला यायचे, फोन करून यायचे. पण आता आमच्या घरी सगळी ही पाहुणे मंडळी आलेली आहेत, त्यांनी पाहिलं काही लोक मला बघायला येतात. मी म्हटलं तुम्ही का बघायला आलेत? ते म्हटले आम्ही पाहायला आलो तुम्ही जिवंत आहेत की मेल्यात. कारण आतापर्यंतचा इतिहास असा आहे, संकट माणसाला घेऊन जातात. गुरुवर्य वैकुंठवासी नामदेव महाराज पठाडे, ज्यांची मी लहानपणापासून चिंतन ऐकले, त्यांच्या जीवनामध्ये एवढं संकट आलं, एवढं संकट आलं की त्यांना घेऊनच गेलं. असे अनेक संकट आले की ते आपल्याला घेऊन जातात. परंतु मी सांगते तुम्हाला, माझ्या जीवनामध्ये संकट येतात, पण त्या संतांचे उपकारच असे आहेत की मला परत परत आळंदीमध्ये ते ठेवतात. हे माझं परमभाग्य आहे. अनेक वक्ते सांगून गेले, गणेश महाराजांची फार धडपड आहे. मी तर म्हटलं होतं त्यांना, तुम्हाला आळंदीमध्ये जर चांगली संस्था चालवायची असेल, तुमची संस्था जर आळंदीमध्ये चांगली चालवायची असेल, तुमचा सप्ताह व्यवस्थित पार पडावा असं जर तुम्हाला वाटत असेल, प्लीज माझं कीर्तन ठेवू नका. ते म्हटले नाही ताई ठेवणारच. श्रोते गर्दी जरी कमी असेल तर मला माहिती आहे तुम्ही दर्दी आहेत. <laughs> ह्या ज्या गायिका आहेत नंदनीताई सांगळे, ही माझ्या संस्थेची विद्यार्थिनी आहे पहिल्या वर्षाची. यूट्यूब चॅनल आहे, मी तुम्हाला किती संख्या हे पाहत नाही, पण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून लाखो लोक मला उद्या पाहणार आहेत. फक्त टाकताना एवढंच टाका, कीर्तनाऐवजी प्रकरण टाका, म्हणजे पटकन उघडतील. खचल्या का? हां, भरपूर निर्भड आहे, भरपूर आहेत. कारण ज्ञानोबारायचा आशीर्वाद एवढा आहे, ज्या सिद्धबेटामध्ये माझं राहणीमान आहे, जिथं मी राहते, ते सिद्धबेट मला वारंवार सांगतं, ज्या ज्ञानोबारायच्या अंगावर चिखलफेक झाला, संन्यासाची पोरं म्हणून हकलून दिलं, ते ज्ञानोबाराय त्या सिद्धबेटामध्ये येऊन बसले, ताटी लावून बसले. हा, पण मी सांगू तुम्हाला, सूर्याची ओळख तुम्हा आम्हाला द्यायची गरज नाही, त्याचा प्रकाश ओळख देत असतो.
तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. जसं ज्ञानोबरायची ओळख त्यांच्या ज्ञानाने दिली, माझी ओळख मी शब्दातून देणार नाही, माझ्या कामातून देणार आहे. मला खूप आनंद होतोय. पहिलं वर्ष आहे गणेश महाराजांचं, पहिलं वर्ष आहे, 3 दिवसात निवेदन केलं महाराज. अगदी लहानपणापासून पाहते मी, जेव्हा ते पखवाज वाजवायचे तेव्हा आमच्या गाडीमध्ये 4 वर्ष सलग महाराज होते पखवाज वाजवायला, साथ करायला मला. इतकं खडतर जीवन गेलं गणेश महाराजांचं सुद्धा. म्हणजे मलाच त्यावेळेस 1,500 रुपये कीर्तनाचे भेटायचे, मला 1,500 भेटायचे. लय चांगलं निवेदन असेल तर मग 2-2.5 हजार अण्णा, तुम्हाला माहिती. आणि जर एखादा ओळखीचा असेल तर तो तर 700 रुपये द्यायचा. तुम्ही विचार करा, त्या काळामध्ये दिला तो प्रसाद, मग 150 रुपये असू द्या, 200 रुपये असू द्या, इथून गणेश महाराजांची सुरुवात झाली. आणि 18 वर्ष झाले मी कीर्तन करते. लोक म्हणजे माझ्या श्रीमंतीचे त्या ठिकाणी पाहतात, किती श्रीमंती आहे, किती श्रीमंती आहे. इथं यूट्यूब चॅनल आहे, मी बरंचसं बोलणारच आहे. माझी श्रीमंती एका वाक्यात सांगू का मी तुम्हाला? माझी श्रीमंती, मी एवढी श्रीमंत आहे, मी एवढी श्रीमंत आहे, अरे ज्यांनी माझे कीर्तन टाकले त्यांनी गाड्या घेतल्या, एवढी श्रीमंत आहे, एवढी श्रीमंत आहे, एवढी श्रीमंत आहे. एक महिना ज्यांनी माझ्या नावावर यूट्यूब चॅनल चालवलं त्या लोकांचे घरं भरले, त्यांना महिन्याचा पेमेंट लाख रुपये आला यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मला तर असं कळालं, म्हटले एक जण यूट्यूबवाला आहे ताई, म्हटले त्याचं लेकरू आजारी असतं, त्याला काहीतरी ब्रेनचा प्रॉब्लेम आहे. म्हटलं त्याचं घर कसं चालतं? म्हटले ताई यूट्यूबचं पेमेंट येतं. मग बिचारा संध्याकाळी, रोज सकाळी माझे व्हिडिओ टाकायचे आणि संध्याकाळी बघायचं किती डॉलर आले. पत्नी जर म्हणली अहो डॉलर कमी आले, उद्याचं भागत नाही, टाक आणखी एक व्हिडिओ. ही माझ्या श्रीमंतीची ओळख आहे. माझ्या फोटोवर आणि नावावर लोक पोटं भरतात, हीच माझी ओळख आहे, याच्या पलीकडं नाही. सत्य काय सांगावं महाराज, सत्याला आयुष्यभर त्याचं खरं पण सांगावं लागतं, खोटं गावभर मिरून येतं, काही फरक पडणार नाही. गोड असं निवेदन आहे. खरं तर काय वर्णन करावं गणेश महाराज, कारण एवढ्या लहान वयामध्ये, एवढ्या लहान वयामध्ये एवढं मोठं नाव महाराष्ट्रभर गणेश महाराजांनी केलं. अगदी या वर्षाच्या काळामध्ये तर आमच्यावर दोन्ही घरावर संकट एकत्र आली.
लहानपणापासूनच मला बहिणीचा दर्जा देणारे गणेश महाराज, यावर्षी त्यांचे वडील गेले, 10च महिने झाले. मी सांगेल तुम्हाला, सगळं आहे आमच्या आयुष्यामध्ये. गणेश महाराजांचं घर आणि माझं घर मी वेगळं समजत नाही. सगळं आहे आमच्या आयुष्यामध्ये, पण एक गोष्ट आमच्या दोघांच्याही आयुष्यामध्ये नाही, तो म्हणजे आमचा बाप आहे. आज जो फोटो तुम्ही पाहताय, ही वारकरी परंपरा माझ्या वडिलांची मिरासी गा देवा. आमच्या वडिलांची परंपरा आम्ही हाताशी घेऊन ही वारकरी संप्रदायाची ध्वजा आमच्या हातामध्ये घेतली. त्यांचेही वडील वारकरी होते, माझेही वडील वारकरी आहे. वडील गेल्याच्या नंतर घरामध्ये एवढं मोठं सप्ताहाचं नियोजन करणं एवढी सोपी गोष्ट नाही. बाप काय असतो ते मी सांगत असते. एकदा तोंडावरून हात फिरवणारी माय, एकदा तोंडावरून हात फिरवणारी माय आणि पाठीवरून हात फिरवणारा बाप या जगातून निघून गेला ना, वनवा लागतो महाराज, वनवा लागतो. कुणी डोक्यावरून हात फिरू द्या, बापाची आठवण येते. कुणी पाठीवरून हात फिरू द्या, बापाची आठवण येते. माझ्या डोळ्यातली आसव कुणी मायेन पुसताना, माझा हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. खमीस खवाटी फाटलेल, सुई दोऱ्यांनी शिवलेल, माझ्या बापाच्या धोतराला किती थिगळ जोडलेल. आली गावाची जत्रा, बाप बाजारी जायाचा, उधार पाधार कापड लेकरांना आणायचा, फाटक्या धोतराना बाप यात्रेत फिरायचा, आमच्या सुखाची चिंता बाप मनात धरायचा. सप्ताहामध्ये सगळं कुटुंब आहे. आज आमचं सुद्धा पूर्ण कुटुंब आहे, त्यांचंही पूर्ण कुटुंब आहे, पण एका बापाची उणीव आहे. वारकरी आपले गणेश महाराजांचे बंधू भाऊसाहेब महाराजांची खंबीर साथ आहे. मोठा भाऊ म्हणजे बापासारखा असतो. या सर्व कुटुंबाला मी मनापासून धन्यवाद देते, कारण आमचं कुटुंबच एक आहे. मी जर जास्त वर्णन केलं की त्याच पक्षाच्या माणसाने त्याच पक्षाला मतदान केल्यासारखं होईल. हा तुम्हा सगळ्यांना ज्ञात आहे. कार्य उत्तर देत असतं. आज या ठिकाणी एकल्याचा नवता खेळ म्हणूनही मेळ मेळ. माझी इच्छा नव्हती कीर्तन करण्याची, पण हे लोक इतके आहेत ना, <laughs> यांनी सांगितलं नाही कीर्तन करावंच लागेल. मुक्ताताई आणि मी बालपणीपासून मैत्रिणी आहे. जेव्हा आळंदीमध्ये आम्ही श्री संत भगवान बाबा वारकरी शिक्षण संस्था ओपनिंग केली, अगदी त्या बोलणार आहे नंतर, त्या म्हटल्या मला 10 मिनटं बोलायचं आहे. त्या दिवशी कॅमेरे नव्हते म्हणून मी बोललेच नाही. <clears throat> महाराष्ट्रामध्ये ह्या ज्या महिला कीर्तनकार आहेत, महिला सप्ताह होतात, हरिभक्त परायण आमच्या गुरुवर्य गोदावरीताई मुंढे यांचे हे सगळे उपकार आहेत. कारण महाराष्ट्रामध्ये महिला सप्ताह गोदावरीताईने चालू केले बरं का. आणि जेव्हा जेव्हा गोदावरीताईने महिला सप्ताह केले त्या त्या सप्ताहामध्ये पखवाज वाजवण्याचं काम आमच्या मुक्ताताई करायच्या. त्यावेळेस महिलामध्ये तयार पखवाज होता त्यांचा. आणि आम्ही एका सप्ताहामध्ये एकत्र आलो, मुलींची संस्था काढायचं ठरलं. पण या चॅनलच्या माध्यमातून सांगेल, हा जो महाराष्ट्रभर जातीवाद पेटलाय ना घाणेरड्या पद्धतीने, आमच्या दोघींचं एक उदाहरण आहे त्याच्यासाठी. त्या मराठा समाजाच्या आहेत, मी वंजारी समाजाची आहे. परंतु आम्ही ह्या संस्थेची पत्रिका काढण्यासाठी जेव्हा पुण्यामध्ये एका स्टुडिओमध्ये गेलो, आमचे भांडण सुरू झालं. कारण मी लहानपणापासून ज्यांना प्रेरणास्थान मानते, धर्मवीर संभाजी महाराज, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एकही शंभूराजा था. मी म्हटलं मुक्ताताई, हे बघ मुक्ता, आपल्याला शंभूराजांचं नाव द्यायचं, इथं तुळापूर जवळ आहे. मुक्ता म्हटली नाही, माझ्या वडिलांचं सानिध्य भगवान गडावरती गेलं आणि म्हणून मी भगवान बाबांचं नाव देणार आहे. आमचं भांडण सुरू झालं, आम्ही चिठ्ठ्या काढल्या, चिठ्ठ्या, आणि चिठ्ठी भगवान बाबांच्या नावाने निघाली. संत हे शूरांना आशीर्वाद देत असतात आणि म्हणून भगवान बाबांच्या संस्थेची ही सुरुवात झाली. इतकी गोड सुरुवात झाली, शेवटसुद्धा चांगलाच होणार आहे, काळजी करू नका. माझ्या सखीला, प्रिय सखीला मुक्ताताईंना मी मनापासून धन्यवाद देते. हरिभक्तपरायण बसा महाराज. आमचे आघाव महाराज, एखाद्याच्या सांगळे महाराज उभा तर नाही क्लास घेतला काही हरकत नाही, पण कीर्तनात उभे राहा, काही टेन्शन घेऊ नका. <laughs> एखाद्याला विचारलं म्हटले माणूस कसा आहे, म्हटले थोडा एक्स्ट्राच आहे. आम्हाला जर कोणी विचारलं म्हटले महाराजांचा आवाज कसा आहे, मी सांगेल आघाव आवाज आहे, आवाज आघाव आहे. आणि खरंच तुमचा आवाज मंत्रमुग्ध करणारा आहे. आघाव महाराजांना सुद्धा मनापासून धन्यवाद देते. हरिभक्तपरायण आमचे बंधू मच्छिंद्र महाराज बुधवंत, त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. त्यांनी पहिल्याही दिवशी कीर्तनात गायलं, तुम्हा सगळ्यांना वाटले गायकच आहे की काय, नाही, गुरुवर्य वैकुंठवासी वैद्यबाबांचे ते शिष्य आहेत, एक नंबर कीर्तन करतात, चांगले कीर्तनकार आहेत, पण आपला मोठेपणा बाजूला ठेवून माझ्या कीर्तनाला उभे राहिले, त्यांना मनापासून धन्यवाद देते. या ठिकाणी अनेकांची उपस्थिती आहे. आमचे संदीप महाराज नागरे लेट पण थेट आले नाही तर मुंडक्यात दगडच घातला असता तुमच्या. तेही या ठिकाणी उपस्थित. ही सगळी मंडळी म्हणजे 4-4 5-5 वर्ष माझ्याबरोबर पखवाज वाजवायला आम्ही महाराष्ट्रभर फिरलो, यांनी पाहिलं आमचं जीवन. महाराज अक्षरशः हजार हजार किलोमीटर आम्ही प्रवास केला. हे सगळे म्हणायचे, अहो महाराज तुमची तब्येत खराब आहे, तुम्ही एखादा ड्रायव्हर ठेवा. महाराज म्हणायचे नाही, तेवढे 1000 रुपये जर वाचले ना तर आमची संस्था मोठी होईल. एक एक रुपया जोडला. आमच्या गाड्याच्या चर्चा, अरे बाबा त्याचं हप्ते बाकी आहेत, भर अजून. हा. अजून त्या कंस्ट्रक्शनवाल्याचे काही पैसे बाकी आहेत, यांनाच फेडायला लावणार आहे मी. आता चालू आहे प्रकरण. हा, फार कष्टातून आमचं जीवन आहे. बोलायला फार सोपं आहे हो, बोलायला फार सोपं आहे. काही गरज नाही सगळं असल्याच्या नंतर कीर्तनाला फिरायची, काही गरज नाही. मुक्ताताई झालं, मी झालं, महाराष्ट्रातल्या सगळ्या महिला कीर्तनकार ज्या माझ्या अगदी सर्व सखी आहेत, अक्षरशः टाहो पडून रडत होत्या, जेवत नव्हत्या, अशी परिस्थिती होती. कारण आम्हाला जेव्हा लेकरं झाले ना तर आमच्या 1.25 महिन्याचे लेकरं घेऊन आम्ही गाडीमध्ये प्रवास केलाय. आताच वेगळं आहे, यूट्यूब चॅनल आता आलं 4-5 वर्षापूर्वी. आम्ही 2009 पासून फिरतोय. कुठं यूट्यूब चॅनल होतं तेव्हा? हा, एका गावात कीर्तन ऐकलं, ऐकणारा दुसऱ्या गावचा जर एखादा आला तर तो म्हणायचा तारीख पाहिजे आणि तशीच तारीख घ्यायचा. अशी परिस्थिती. ह्या परिस्थितीतून आम्ही, मला माझं दुःख तुम्हाला सांगायचं नाही, व्यक्त करायचं नाही, मी खंबीर आहे, परंतु या परिस्थितीमध्ये आम्ही इथपर्यंत आलो. मी काय कालची पोरगी नाही आहे. माझे वडील 1962 साली जोग महाराज संस्था सुटले. वडिलांची परंपरा आहे. पत्ता सांगते, जोग महाराज संस्था या ठिकाणी मराठी तडका चॅनल आहे. फक्त त्यांनीच माझे व्हिडिओ टाकले नाहीत आता, म्हणून त्यांना कीर्तनाला या ठिकाणी बोलवलं, म्हटले तुम्हीही टाका. हा, मी आवर्जून सांगेल अभंगवाणी, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. काही चांगले माणसंसुद्धा या जगामध्ये आहे असं मला पाहायला मिळालं. कोणी म्हटले लग्न झाल्यानंतर वारकरी झाले. नाही बाबा, मी पत्ता देते, डॉक्युमेंट्स काढून आण. 1962 सालचा जर माझ्या बापाचा जोग महाराज संस्थेचा दाखला निघाला नाही तर मी कीर्तन करणं सोडून देईल. कीर्तनाच्या अगोदर सुनीताताई ढाकणे नावाने मला आळंदीमध्ये ओळखलं जायचं. का ओळखलं जायचं बरं? माझं काही दुकान होतं का, हॉटेल होती का, कपड्याचं दुकान होतं का? मी कीर्तनकार तेव्हाही होते, माझा परिचय मला द्यायचा नाही. म्हणून या ठिकाणी सगळी मंडळी गोड आहे. अगदी सांगळे महाराज या ठिकाणी आहेत, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. ही सगळी मोठी मंडळी आहे. अलीकडे कीर्तनाला उभं राहायचं म्हटलं थोडी धास्ती पडते, कारण काय सांगता येत नाही केंद्रे महाराज, हा कोणाचं काय बाहेर काढतील काही सांगता येत नाही, नसलेल्या गोष्टी. हा, पण सगळ्यांचंच काळीज माझ्यासारखं असेल मला वाटत नाही, कारण माझ्यावरती साक्षात माझ्या आईवडिलांची आणि ज्ञानोबराची कृपा आहे. त्याचं कारण असं आहे, मी या जगामध्ये लढण्यासाठी एकटी नाही आहे. माझे पती खंबीर साथ देऊन माझ्या पाठीशी उभे आहेत. येऊ द्या कुणाला पण. हा, म्हणून मी आज या ठिकाणी सर्वांना मनापासून धन्यवाद देते. अगदी भाऊसाहेब महाराज मला अभिमान वाटतो तुमच्या दोघाही भावांचा. राम लक्ष्मणासारखी तुमची जोडी आहे, दृष्ट लागेल अशी तुमची जोडी आहे. सप्ताह चालू आहे, गणेश महाराज मस्त धोतर घालून फिरतात इकडं तिकडं, म्हणजे माणसाचं मॅनेजमेंट ते फार सोपं आहे हो, हां फार सोपं आहे. पण मी आल्यापासून पाहते अगदी भाजीची बकेट हातामध्ये घेऊन भाऊसाहेब महाराज स्वतः वाढण्याचं काम करतात. हे मनाचा मोठेपण आहे. असे माणसं ज्या घरामध्ये आहे ना महाराज, त्या घराला काही कमी पडत नाही. आणि गणेश महाराजांच्या ज्या मातोश्री आहेत किती थकलेल्या आहेत, कोणी येऊ द्या, बाईचा चहा घेतल्याशिवाय जायचंच नाही. जर गेला तर मग गणेशची खेरच नाही. <laughs> हा, थोडा का होईना, थोडा का होईना चहा घ्यावाच लागतो. हे जे कुटुंब आहे, असं कुटुंब महाराज तुम्हाला जे लाभलं आणि मला लाभलं हे कशानेच मिळत नाही बरं का. हा, अनेक लोकांनी पुढे येऊ द्या, पण मजबूत कुटुंब जर तुमच्या बरोबर असेल तर काही होत नाही. जर कुटुंब जर फुटलं, सगळ्या जगाने उभा राहू द्या, काही फायदा होत नाही. गणेश महाराजांच्या आई, गणेश महाराजांच्या पत्नी आमची रुपाली, 7व्या महिन्यामध्ये डिलेवरी झाली, एवढंसं बाळ आहे, 900 ग्राम बाळ भरलं, तरीसुद्धा माहेरी गेली नाही, इथंच थांबली, कारण संस्था चालवायची. हा फार मोठा त्याग असतो. म्हटले महाराजांचं घर दिसतंय, घर दिसतंय, बाकीचं दिसतं का नाही तुम्हाला? का डोळ्यावर पट्टी आहे तुमच्या? हां, त्या पट्ट्या काढा, नाही तर पट्टीचा फार प्रॉब्लेम आहे. एक घोडा वाळलेलं गवत खातच नव्हता, मालक चाबूक टाकायचा, म्हटले हेच गवत खाय, उन्हाळ्याचे दिवस आहे. पण घोडा म्हटला नाही, मला वाळलेलं गवत आवडत नाही. पण शेजारी एक चतुर माणूस उभा होता, तो म्हटला ए मालक काळजी करू नका. म्हटले काय? हे घोडा खात नाही, 2 दिवस झाले गवत टाकतोय. मालक काळजी करू नका, हिरवा चष्मा घाला. जसा घोड्याला आत्ता मागच्या महिन्यामध्ये हिरवा चष्मा घातला, पटा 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 गवत खाऊन टाकलं. हा, काहींचे चष्मे हिरवे आहेत, त्याला आमचा नाविलाज आहे. सर्वांना मनापासून धन्यवाद देते. आमचे माझ्या नंदाचे मिस्टर, माझे बंधू, माझे नंदई, तेही या ठिकाणी उपस्थित आहे. मच्छिंद्र महाराज काल म्हटले तुमच्या कुटुंबावरती फार मोठं संकट होतं. मला माझ्या कुटुंबाचा अभिमान आहे महाराज. माझ्या सासरचे लोक म्हणजे माझ्यासाठी देव आहे. मी देवाच्या अगोदर त्यांच्या पाया पडते. मच्छिंद्र महाराज म्हटले तुमच्या घरावरती फार मोठं संकट आहे. ते म्हटले आम्हाला बाकीचं काय घेणं देणं नाही, आमचं कुटुंब सुखी आहे ना, जाऊ द्या बाकीचं. तर त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. आमचे हरिभक्तपरायण मारुती महाराज, तेही आत्ता गाडीमध्ये 2-3 वर्ष पखवाजाची खूप गोड साथ केली. त्यांच्याही मंडळी कीर्तनकार आहेत. तुम्ही काल परवा कीर्तन ऐकलं, ही जोडी आमच्यासारखीच या ठिकाणी महाराष्ट्रात येणार आहे. म्हणजे तुम्हाला उद्या वाटायला नको परत एवढं कसं काय आलं, आता सुरुवात झाली बरं का त्यांची, हा हे लक्षात राहू द्या. त्यांनाही मनापासून धन्यवाद देते.
ज्यांचं यूट्यूब चॅनल आहे, ज्यांचं माईक सिस्टीम आहे, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. माझी आई या ठिकाणी आहे, माझी बहीण या ठिकाणी आहे, हरिभक्तपरायण केंद्रे महाराज या ठिकाणी आहे, स्वतः कीर्तनकार आहेत पण आज माझ्या कीर्तनाला उपस्थित आहे, त्यांना मनापासून धन्यवाद देते. महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष आमचे महादेव नागरगोजे पाटील, त्यांनाही मनापासून धन्यवाद देते. सगळ्यांचा नामोल्लेख माझ्या लक्षात नाही.